नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांनी विश्वासघात केला, ठाकरे गटाचे नेते विनायक राऊतांचा आरोप, राजीनाम्यावरून साळवींवरही साधला निशाणा. राऊत साहित्यिकांना दलाल म्हणाले तर महादजी शिंदेंचाही अपमान केला, त्यांचे पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही, एकनाथ शिंदे. संजय राऊतांच्या टीकेला दादा भुसेंचे जोरदार प्रत्युत्तर, म्हणाले तू असाच जळत राहा, भाकरी खायची मातोश्रीची आणि चाकरी पवारांची. जलजीवन मिशन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचे निर्देश. आणि निवडणुकीदरम्यान मोफतच्या योजना जाहीर करणे चुकीचे, सुप्रीम कोर्ट. लाडकी बहीण आनंदाचा शिधासारख्या योजनांनी कामाची इच्छा कमी झाली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगरपालिकेच्या टीमने आज भल्या पहाटेच बीड शहरातील अतिक्रमणांवर कारवाई करत थेट जेसीबीच फिरवला. बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे या स्वतः पूर्ण टीमसह या कारवाईत सहभागी झाल्या होत्या. राजुरी वेस, बशीरगंज चौक, जिल्हा परिषद समोरील रस्ता, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगर रोड, नगर नाका, जिल्हा रुग्णालय परिसर, बसस्टँड समोरील परिसर, अण्णाभाऊ साठे चौक, जालना रोड, बार्शी रोड भागातील अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. जेसीबीसह पथकाने ठिकठिकाणी अतिक्रमण काढून मोठ्या प्रमाणावर साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. दरम्यान या कारवाईमुळे बीड शहरातील रस्त्यांनी जरी मोकळा श्वास घेतला असला तरीही छोट्या मोठ्या व्यावसायिकांची मात्र चांगलीच धांदल उडाल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे आजच्या कारवाईत मोठ्यांची अतिक्रमणे तसेच ठेवून गोरगरिबांच्या पोटावर मात्र पाय दिला असल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. बीडमध्ये संत रविदास महाराज यांच्या जयंतीतून सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आला. जयंतीनिमित्त बीड शहरातून रॅली काढण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यानंतर या रॅलीचे रूपांतर सभेत झाले.
सर्व समाज बांधवाला घेऊन ही जयंती साजरी करतो. निवळ फक्त चर्मकार समाज नाही तर इतर जे समाज आहेत कुठल्याही जाती धर्माचे, आम्ही त्यांना सोबत घेऊन प्रत्येक महामानवाची जयंती तसंच रविदास महाराजांची जयंती आम्ही आज बीड शहरामध्ये साजरी करत आहोत. तर बीड शहरामध्ये साजरी करताना एकोपा जपला पाहिजे, युवा पिढी जपली पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही प्रत्येक जवळपास आम्ही 7 ते 8 वर्षापासून मिरवणूक जी पहिली होती वाजत गाजत, म्हणजे आज पण वाजत गाजत आहे, पण ती पहिली नाचण्याची मिरवणूक होती, त्याच्यातून विविध काही प्रकार आणि घडत होते, तर ते प्रकार आम्ही 5-6 वर्षापासून हे बंद केलेले आहे. सर्वांना विनंती करतो, एकोप्याने राहा, सर्व जाती धर्माचे लोक आपल्याला सोबत घेऊन जायचे आहेत, तरच महापुरुषाला खरी श्रद्धांजली आणि सगळ्या गोष्टी आपण अर्पण करू शकतो, तोपर्यंत नाही.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही संत रविदास महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. सर्व समाज बांधव व इतर समाजाचे युवक, नेते मंडळ घेऊन सोबत आम्ही हे कार्यक्रम करतो. तर या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना, चर्मकार समाजच नाही इतर सर्व समाजाला जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत रविदास यांची 649वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आज संत रविदास नगर जुना पूल पेठबीड इथून मोठ्या संख्येने शोभायात्रा निघालेली आहे. त्याच्यामध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, समाज बांधव हेही खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज रॅली संपन्न झाल्यानंतर अभिवादन सभा आहे आणि
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा करण्यात आला असला तरीही कामकाजाच्या वेळी अनेक जण दांडी मारत आहेत. बीड जिल्ह्यातील पाटोदा येथील दुय्यम निबंधक श्रेणी 1 कार्यालयातील अधिकारी कधीही वेळेवर कार्यालयात हजर नसतात, तर कधीकधी दुपारनंतरच गायब असतात. त्यांच्यावर कोणाचाही धाक राहिला नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून पाटोदा येथील दुय्यम निबंधक श्रेणी 1 कार्यालयात CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत, तसेच कार्यालयात दांडी बहादर अधिकारी वेळेवर उपस्थित राहण्यासाठी या ठिकाणी थंब मशीन बसवण्यात यावी अशी मागणी पाटोदा तालुक्यातील नागरिकांकडून होत आहे. आज बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास बीड परळी महामार्गावरील धारूर तालुक्यातील भोपा पाटीवर MH 23 S 9575 या क्रमांकाच्या दुचाकीस अज्ञात टिप्परने जोराची धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीस्वार जागीच ठार झाला असून मयत व्यक्तीचे नाव लक्ष्मण गायकवाड, तालुका जिल्हा बीड असे आहे. या अपघातानंतर टिप्पर चालक टिप्पर घेऊन पसार झाल्याने सदरील घटना ही अपघात आहे की घातपात आहे याबाबत मात्र प्रत्यक्षदर्शींकडून तर्कवितर्क लढवले जात आहेत. बीड जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 310 शस्त्र परवाने रद्द करण्यात आले आहेत, ज्यात पोलिसांनी प्रस्ताव पाठवलेल्या आणखी 127 जणांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आले आहेत. तर पोलीस अधीक्षक यांनी आणखी 5 प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलेले आहेत. बीड जिल्ह्यात 1281 जणांकडे शस्त्र परवाना होता. तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेताच ज्या लोकांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा 232 जणांची यादी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडे पाठवली. त्यानंतर सरपंच_देशमुख_हत्या_प्रकरण समोर आले आणि शस्त्र परवान्यांचा मुद्दा चर्चेत आला. कोणालाही शस्त्र परवाने वाटल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. याची जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेत आतापर्यंत 310 शस्त्र परवाने रद्द केले आहेत, तर 127 जणांवर कारवाई केली आहे. तर पोलीस अधीक्षक यांनी आणखी 5 प्रस्ताव पाठवलेले असून 19 जणांच्या अर्जावर मात्र आक्षेप घेण्यात आलेला आहे.
आज दिनांक 12/2/2025 रोजी परांडा येथील DBA समूहाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे प्रमुख पाहुण्यांनी सामुदायिक पूजन केले. यावेळी DBA समूहाचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, महाराष्ट्र चर्मकार संघटनेचे तालुका अध्यक्ष कानिफनाथ सरपणे, वंचित बहुजन आघाडी महासचिव धनंजय सोनटक्के, वंचित बहुजन आघाडी कार्यकारिणी सदस्य तानाजी बनसोडे, प्रहारचे जिल्हा संघटक नानासाहेब नरोटे, पत्रकार फारुख शेख, पत्रकार निसार मुजावर, पत्रकार भुजंगदास गुडे, शहर अध्यक्ष उमेश सोनवणे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, ॲडव्होकेट रवींद्र सोनवणे, महाराष्ट्र सुरक्षा दल कामगार संघटना तालुका अध्यक्ष अतुल सोनवणे, वंचित बहुजन आघाडी शहर अध्यक्ष किरण बनसोडे, DBS समूह मीडिया अमर गायकवाड, धर्मराज नरोटे, हरिभाऊ गोडगे, हरिदास राऊत, शिवदास राऊत, कालिदास काशीद, समाधान कांबळे, राजकुमार वाघमारे, अंकुश शेंडगे इत्यादी बहुसंख्येने नागरिक व व्यापारी वर्ग उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन दयानंद बनसोडे यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी दयानंद बनसोडे, परांडा. आष्टी तालुक्यातील बीडसांगवी येथे आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक विकास तात्या साळवे यांच्या हस्ते पुष्पहार व नारळ अर्पण करून संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी युवा नेते संपत ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत घुमरे, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब साळवे, बारकू ढोबळे, मच्छिंद्र दिवटे, भाऊसाहेब नरवडे, किरण पारीख, संतोष घुले, अमोल घुमरे, अशोक घुमरे, संतोष घुमरे आदी ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.